बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. पेसाची मुलं असतील, बेरोजगार आपले तरुण असतील, वसतिगृहाचे पोर असतील, विविध संघटना असतील, युवराज भाऊ आहेत आपल्यासोबत, बर्डे पवन राजे ती, संदीप भाऊ गावारे आहेत आपले आदिवासींचा गायक शरद भाऊ टिकवे, या सगळ्या सह्याद्री ग्रुप आहे महिलांचा, आपले अखिल भारतीय आदिवासी परिषद आहे, सगळ्यांनी सकल आदिवासी समाजाच्या माध्यमातून हा मोर्चा काढला. दानवीर एकलव्य ग्रुप, त्यासोबत आपले शहापूरहून मोर्चाला ज्यांनी सहकार्य केले ते ठोंबरे सर, त्यांची टीम आणि मुंबईमधला सगळ्या कर्मचारी वर्गाने मदत केली, त्यांचे आपण आभार मानू. त्यासोबत यशवंत पारधी सर, नयन कवटे सर यांच्या टीमनी काल आर्थिक मदत केली, त्यांचे आभार मानू. त्यासोबत आपल्याला कव्हरेज देण्याचं काम सर्व मीडियाने केलं, त्यामुळे सगळ्यात आधी मीडियाचा आभार मानू. आणि त्यासोबत या नवघर पोलीस प्रशासनाने आपल्याला खूप चांगला प्रतिसाद केला आणि त्या नवघर पोलिसांमुळं आज आपला विजय प्राप्त झालेला आहे, त्यामुळे त्यांचे आपण स्वागत करू. त्यासोबत आजच्या मीटिंगला डॉक्टर संजय दाभाडे सर होते, डॉक्टर सुपे सर होते, चांगले चांगले बुद्धिजीवी लोक होते. आणि सगळ्यात आधी सगळ्यांना सांगू इच्छितो की ठाणे शहर ज्यांच्या जागेवरती बसलंय ते आदिवासी नेते आदरणीय हंसराज खेवरा साहेब, त्यांनी खूप मदत केली, त्यांचे उपकार समाजाने विसरायचे नाही. भाऊ गंभीरे साहेब यांची सगळ्यांची टीम, महेंद्र भाऊ दोंगडे, मंदाताई कचरे, या सगळ्या टीमनी, आता सगळ्यांचे काही नावं घेत नाही. आमचे गणेशदादा आवारी साहेब अकोल्यावरून MS टाइमच्या माध्यमातून पहिल्या दिवसापासून मोर्चा कव्हर करतात, त्यामुळे त्यांचे आपण आभार मानले पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने TV9ने धनगरांच्या विरुद्ध आपला आवाज उचलला होता आणि बंजाराच्या विरुद्ध आवाज उचलला, त्यामुळे सगळ्यात आधी आदिवासींच्या बाजूनी जर न्यूज चॅनल असेल तर TV9 आहे, त्यामुळे त्यांचे आभार माना सगळ्यांनी. आज जळगाव, खानदेश, मराठवाड्यातून आमचे नांदेडचे आमचे जिल्हा अध्यक्ष ते संतोष भाऊ, ते सगळे सगळे लोक आलेले आहेत सगळ्या संघटनांचे. आता वेळ झालेला आहे मला 8 वाजून 5 मिनिटांना आईबन लोक म्हणतात तुम्ही पास लाईव्ह बरं का, लाईव्ह आहे आता चर्चासत्रामध्ये सदावर्तेला त्याची लायकी दाखवायची आता. ते सर 2च मिनिटात.